जय भीम, नमोबुध्दाय. एकदा महादेव देसाई यांना बाबासाहेब आंबेडकरांना भेटण्याचा आणि त्यांच्याशी बोलण्याचा दुर्मिळ सन्मान आणि संधी प्राप्त झाली होती. प्रारंभी इकडचे तिकडचे क्षेमकुशल विचारून झाल्यावर drbabasaheambedkarांनी देसाई यांना मिश्किलपणे आणि नर्म विनोदाने आपले बालपणीचे आणि शालेय जीवनातले अनुभव सांगितले. बडोदा नरेशांनी दिलेल्या छात्रवृत्तीच्या बळावर घडलेल्या अमेरिका वारीची हकीकतही सांगितली. तसेच डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी होऊन परत आल्यानंतर येथील अन्याय, क्रूर, निष्ठुर आणि जातीग्रस्त समाजाकडून आयुष्यभर आठवण राहावी अशी जी गैरवर्तणूक मिळाली तिचेही वर्णन केले. महादेव देसाईंना ते म्हणाले, रत्नागिरी जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात माझा जन्म झाला आणि लहानपणी दापोलीत मिळाले तेवढे शिक्षण मी घेतले. मला जातीच्या मुलांसोबत शाळेच्या